आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
दुसऱ्या दिवशी सकाळी शिवा आज नेहमीपेक्षा लवकरच ऑफिसला आला, कारण साहेबांना ताराला नोकरीवरून काढून टाकायची जरा जास्तच घाई झाली होती. तो त्याच्या केबिनमध्ये आला आणि फोन करून तिला बोलावून घेतलं. May I come in sir? तिने अर्धवट दरवाजा उघडत विचारलं. Yes miss Gubbara, come. यावेळी मुद्दाम त्याने चुकीचं नाव घेतलं. सर, तुमची स्मरणशक्ती खूप कमी आहे. मला वाटतं तुम्ही सकाळीच नाही तर प्रत्येक तासाला बदाम खाल्ले पाहिजेत. ती दारातूनच त्याला टोमणा मारत म्हणाली. पण आज त्याला तिच्या बोलण्याचं अजिबात वाईट वाटलं नाही, कारण तो तिला नोकरीवरून काढून टाकण्याच्या फुल जोशमध्ये होता. तुझं बोलून झालं असेल तर आत ये, आणि मी तुला जे काम सांगितलं होतं ते झालं की नाही तेवढं सांग. तो रिलॅक्स खुर्चीवर टेकत म्हणाला. झालंय सर, ती एकदम कॉन्फिडेंटली म्हणाली. तसं त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य पसरलं. खोटं बोलू नकोस, तो आता सरळ खुर्चीत बसून म्हणाला. ती सवय तुम्हाला असेल, मला नाहीये. तिने त्याला त्याच्याच भाषेत उत्तर दिलं. तसं त्याने रागातच हातांच्या मुठी आवळल्या. दाखव मग, तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. वेट, मी आलेच, असं म्हणत ती बाहेर निघून गेली आणि येताना एक मोठा रोलचा बंडल घेऊन आली. हे काय आहे? तो आश्चर्याने तिच्या तोंडाकडे बघत म्हणाला. तुम्ही दिलेला होमवर्क आहे, असं म्हणत तिने तो बंडल त्याच्यासमोर पकडला. त्याने तो बंडल हातात घेतला आणि त्यावर गुंडाळलेलं रबर बँड काढलं. पण रोल ओपन होताच त्याची खालची बाजू घरंगळत खाली गेली. समोरचं दृश्य बघून आता त्याचे डोळे आश्चर्याने मोठे झाले, कारण त्याने दिलेलं वाक्य तिने एक हजार एक वेळा प्रिंट मारून आणलं होतं.
चॅलेंज कम्प्लिटेड सर, ती बत्तीशी दाखवत म्हणाली. पण तो मात्र सुन्न होऊन त्या रोलकडे बघत होता. मी तुला हाताने लिहायला सांगितलं होतं, तो रागात तिच्याकडे बघत म्हणाला. सॉरी सर, पण तुम्ही असं वाक्य वापरलंच नव्हतं. तुम्ही फक्त एक हजार एक वेळा लिहून आण असं म्हणाला होतात. हँड रिटर्नच हवं असं तुम्ही कुठेही मेन्शन केलेलं नव्हतं. तुम्ही दिलेलं टार्गेट मी पूर्ण केलंय, सो आता तुम्ही मला नोकरीवरून काढू शकत नाही, ती एकदम शांत चेहऱ्याने म्हणाली. पण तिचं उत्तर ऐकून त्याच्या अंगाचा मात्र तीळ पापड झाला, कारण ती त्याच्या एक पाऊल पुढची निघाली होती. ही सरासर चिटिंग आहे, तो एवढंसं तोंड करून म्हणाला. हार पचवायला त्याला थोडं जड जात होतं. सर, मी कोणतीही चिटिंग केलेली नाहीये आणि हे तुम्हाला चांगलंच माहितीये, तिने शांत चेहऱ्याने उत्तर दिलं. पण तिचा तो शांत चेहरा आता त्याच्या डोक्यात जायला लागला होता. सर, आता मी जाऊ का माझ्या कामाला? तिने एकदम भोळा चेहरा करून विचारलं. हम्म, तो एवढंच म्हणाला. बिचारा, त्याचं तोंड अगदी बघण्यासारखं झालं होतं. त्याचं तोंड बघून खरं तर तिला खूप हसायला येत होतं, पण आपण जर हसलो तर तो मात्र खरंच आपल्याला नोकरीवरून काढून टाकेल या भीतीने तिने तिचं हसू मनातच दाबून ठेवलं. ती बाहेर जायला निघाली. तितक्यात तो परत तिला आवाज देत म्हणाला, मिस फाफट पसारा, हा रोल घेऊन जा. तो म्हणाला, असू द्या सर तुमच्याजवळ, मी एवढी मेहनत घेतली आहे, निदान एक दिवस तरी हा रोल तुमच्याजवळ राहिल्याचं समाधान मिळेल मला, ती म्हणाली आणि हसतच बाहेर निघून गेली. पण तिच्या चेहऱ्यावरचं ते हसू त्याला डिवचल्यासारखं वाटलं. ती जाताच त्याने तो रोल हाताने चुरगळायला सुरुवात केली. ही पोरगी समजते कोण स्वतःला, नेमका कसला माज आहे हिला. त्याने तो सगळा रोल चुरगळला आणि डस्टबिन मध्ये फेकून दिला.
इकडे तारा तिच्या डेस्क जवळ आली आणि इतका वेळ दाबून धरलेलं हसू शेवटी बाहेर निघालं. ती पोटाला पकडून अगदी खळखळून हसत होती. आजूबाजूचे तिच्या तोंडाकडे बघत होते, पण तिला मात्र कशाचंच भान राहिलं नव्हतं. ती तर स्वतःची जीत सेलिब्रेट करण्यात व्यस्त होती. तारा, अगं वेड लागले का तुला? अशी एकटीच का हसतेस? अक्षय तिच्या जवळ येत म्हणाला, पण तिच्याकडून हसू कंट्रोलच होत नव्हतं. शिवाचं ते बारीक झालेलं तोंड आठवून तिला बेकार हसू येत होतं. ती इतकी हसत होती की तिच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येत होतं. थांब यार अक्षू, आधी मला हसून घेऊ दे, ती तिच्या पोटाला पकडत म्हणाली. अक्षू, आज दिवस कुठून उगवला म्हणायचा? तो तिच्याकडे बघत म्हणाला. तसं तिने डोळ्यात आलेले अश्रू पुसले आणि छातीवर हात ठेवत स्वतःला शांत केलं. मी पण तोच विचार करते की आज नेमका दिवस कुठून उगवलाय, पण जिकडूनही उगवला असेल, आजचा दिवस फक्त माझ्यासाठी उगवलाय. ती तिच्या ड्रेसला नसलेली कॉलर उडवत म्हणाली. तू आज सकाळी गोळ्या घ्यायच्या विसरलीयस की काय? तू काय बडबडतीयस तुझं तुला तरी कळतंय का? आणि इतकं हसायला झालंय काय तुला? अक्षयने विचारलं, कारण त्याला तिचं बोलणं आणि तिची रिॲक्शन दोन्हीही समजत नव्हतं. आता तू कुठे चाललायस ते आधी सांग, तिने त्यालाच प्रतिप्रश्न विचारला. सरांच्या केबिनमध्ये मागच्या मीटिंग बद्दल थोडं डिस्कस करायचंय ना, तो म्हणाला. तशी ती पुन्हा हसायला लागली. तू कधी कोणासोबत पैज लावलीयस का रे? तिने पोटावर हात ठेवत विचारलं. तिचं हसू अजूनही थांबत नव्हतं. नाही. का? तो म्हणाला. मग आज माझ्यासोबत लाव, ती तिचा हात पुढे करत म्हणाली. कसली पैज? त्याने दोन्ही भुवया जवळ घेत विचारलं. मी तुझं पुढचं भविष्य सांगणार आहे आणि जर ते खोटं ठरलं तर आज रात्री तू मला पार्टी द्यायची आणि जर मी हरले तर मी तुला पार्टी देईन, ती एकदम कॉन्फिडेंटली म्हणाली.
तू काही ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केलायस का?
अक्षयने कपाळावर आठ्या पाडत विचारलं.
नाही, मी द माथे फिरू शिवराज पाटीलचा अभ्यास केलाय, ती म्हणाली. तुला नक्की काय म्हणायचंय स्पष्ट बोलशील का? मला तुझं काहीच बोलणं कळत नाहीये. बिचारा अक्षय, त्याला तिचं सगळं बोलणं डोक्यावरून जात होतं. तू आधी पैस तर लाव, मग सांगते, ती तिचा हात पुढे करत म्हणाली. नाही, आधी तू मला सांग की तू माझं काय भविष्य सांगणार आहेस, तो म्हणाला. ठीक आहे, ऐक मग. आता तू सरांच्या केबिनमध्ये चाललायस, बरोबर ना? ती म्हणाली. हे मी तुला दोन मिनिटांपूर्वीच सांगितलंय. तू मला उल्लू बनवायचा प्रयत्न करू नकोस. मी खूप हुशार आहे, अक्षय म्हणाला. तसं तिला अजूनच हसायला आलं. तू आणि तुझे ते शिवराज सर दोघे पण दाखवता की तुम्ही खूप हुशार आहात, पण रिअल मध्ये तुमच्या डोक्यात ना भुसा भरलाय. तुम्हाला दोघांना खरं तर म्युझियम मध्ये ठेवलं पाहिजे, नाहीतर शेतात बुजगावण्यासारखं उभं केलं पाहिजे, ती परत हसत म्हणाली. काही केल्या शिवाचा तो पडलेला चेहरा तिच्या डोळ्यासमोरून जातच नव्हता. तू मुद्द्याचा बोलणार आहेस का? तो म्हणाला. ओके ओके, आता मुद्द्याचा ऐक. तू शिवराज सरांच्या केबिनमध्ये चाललायस, राईट? पण आत गेल्यानंतर तुझ्यावर खूप जोरदार फायरिंग होणार आहे. तुझी चूक असो किंवा नसो, तुला आज खूप शिव्या पडणार आहेत. तुलाच काय, आज जो कोणी सरांच्या केबिनमध्ये जाईल त्याचं काही खरं नाही. अंदर जाएगा शहंशाह बनके, लेकिन बाहर आएगा बताशा होके, असं म्हणत ती परत हसायला लागली. चुप्प बस, असं काहीही होणार नाहीये. आता थोड्या वेळापूर्वी सर जेव्हा ऑफिसमध्ये आले होते तेव्हा मी त्यांना गुड मॉर्निंग विश केलं होतं. त्यांनी चक्क माझ्या खांद्यावर हात ठेवून मला हसून रिप्लाय केलाय. ते कशाला उगाच चिडचिड करतील,
तो म्हणाला.
तुला माझ्या ज्योतिषशास्त्रावर विश्वास नाहीये का?
तिने बारीक नजर करून त्याला विचारलं.
अजिबात नाही,
त्याने उत्तर दिलं.
ठीक आहे मग लाव पैज. तुला जर तू जिंकणार अशी खात्री आहे तर का घाबरतोयस?
ती परत तिचा हात पुढे करत म्हणाली. यावेळी अक्षयने थोडा विचार केला आणि खूप आत्मविश्वासाने तिच्या हातावर हात ठेवला, कारण त्याला खात्री होती की शिवराज सर असं काहीही करणार नाहीत. जा आता, ऑल the very best, ती त्याला अंगठा दाखवत म्हणाली.
Thank you, पण ही पैज मी जिंकणार आहे. त्यामुळे रात्री पार्टीला मेनू काय ठेवायचा ते डिसाईड करून ठेव. मी आलोच,
अक्षय खूप आत्मविश्वासाने म्हणाला आणि एकदम ॲटिट्यूड मध्ये शिवाच्या केबिनकडे निघाला. तो शिवा पाटील आता या अक्षयची हवा टाईट करणार आहे. तारा त्याला शिवाच्या केबिनकडे जाताना बघून म्हणाली आणि परत हसायला लागली.
May I come in sir?
अक्षयने दरवाजा उघडत खूप अदबीने विचारलं.
कम.
आतून निर्विकार आवाज आला. तसा अक्षय थोडा निर्धास्त झाला. आपण ही पैज नक्की जिंकणार अशी त्याला खात्री वाटू लागली.
सर, कालच्या मीटिंग बद्दल थोडं डिस्कस करायचं होतं.
आता तो एकदम नॉर्मल बोलत म्हणाला, पण त्याचा आवाज ऐकून खिडकीजवळ उभं राहून सिगरेट पित असलेल्या शिवाने पाठी वळून पाहिलं. पण त्याचा चेहरा आणि नजर बघूनच अक्षयचे दिवे लागले.
अक्षा, मी तुला कशाचा पगार देतो?
शिवाने ती सिगरेट विझवत विचारलं.
हा,
तो गोंधळून म्हणाला, कारण हा प्रश्न त्याच्यासाठी अनएक्सपेक्टेड होता.
कान घरी विसरून आलायस का?
शिवा दोन्ही खिशात हात टाकत त्याच्याजवळ येत म्हणाला. तसा तो भीतीने एक पाऊल मागे सरकला.
नाही सर, सकाळी चेहऱ्याला पावडर लावली तेव्हा तर होते.
अक्षय भीतीने काय बोलत होता त्याचं त्यालाच कळत नव्हतं.
हो का? जरा हात लावून बघ बरं,
शिवा त्याच्याकडे बघत म्हणाला. तसं बिचाराने आज्ञाधारक एम्प्लॉईपणे का तसं बिचाराने आज्ञाधारक एम्प्लॉई प्रमाणे कानाला हात लावून पाहिलं.
आहेत सर जागेवर,
त्याने घाबरून उत्तर दिलं.
गुड. मग आत्ता मला सांग की मी तुला पगार कशाचा देतो?
शिवा म्हणाला.
कामाचा,
अक्षयने आवंढा गिळत उत्तर दिलं.
गुड. मग मी कालच तुला सांगितलं होतं की मला फायनल मेल पाठव, तो मला अजून का मिळाला नाहीये?
शिवाने विचारलं. पण त्याच्या आवाजातला राग बघता अक्षयला दरदरून घाम फुटला.
सॉरी सर, विसरलो,
अक्षय मान खाली घालत म्हणाला.
विसरला? मला सांग, तू गिळायचं विसरलास का?
शिवा म्हणाला. अक्षयने लेफ्ट टू राईट मान डोलवली.
मग जर तू गिळायचं विसरला नाहीस तर मेल करायचा कसा काय विसरलास?
शिवा एक पाऊल पुढे टाकत म्हणाला. तसा तो भीतीने थरथर कापू लागला. त्याला ताराचं बोलणं आठवलं.
सकाळी तर चांगले होते, अचानक काय झालं यांना?
अक्षय मनातच विचार करू लागला.
पुढच्या पंधरा मिनिटात जर मला फायनल मेल मिळाला नाही तर मी डायरेक्ट तुझं टर्मिनेशन लेटर टाईप करायला घेईन. Is that clear?
Shiva म्हणाला.
Yes yes sir,
Akshay घाबरून म्हणाला.
आता जातोयस की तुझ्यासाठी पालखी बोलव? हवं तर गाणं लावतो, बहारो फूल बरसाओ, मेरा अक्षय आया है.
शिवा खोचकपणे त्याच्याकडे बघत म्हणाला. तसं त्याने बाहेर धूम ठोकली. बाहेर येताच त्याने छातीवर हात ठेवला आणि जोर जोरात श्वास घेऊ लागला. त्यांनी बंद केलेले डोळे उघडले तर समोर तारा हाताची घडी घालून दोन्ही भुवया उंचावत त्याच्याकडेच बघत होती.
काय अक्षयराव, कसा वाटला बॉसचा मूड? तिने खोचकपणे त्याला विचारलं. मी हरलो, तू जिंकलीस, तो तोंड पाडत म्हणाला. तसं तिला हसायला आलं. चल मग रात्रीचा मेनू डिसाईड करू, ती त्याला टोमणा मारत म्हणाली.
ए बाई, मला ना आधी सरांना एक मेल पाठवू दे, नाहीतर मलाच एखाद्या हॉटेलमध्ये वेटरची नोकरी बघावी लागेल.
असं म्हणत तो घाईघाईने तिथून निघून गेला. त्याच्या पळण्याचा स्पीड बघून तारा मात्र पुन्हा एकदा पोट धरून हसली. ओ गॉड, हा शिवराज खरंच खूप फनी आहे. एवढ्याशा गोष्टीवरून किती चिडतो. चिडका बिब्बा कुठला, तारा शिवाच्या केबिनकडे बघत म्हणाली आणि हसतच पुन्हा तिच्या कामासाठी निघून गेली.